नमस्कार. साप्ताहिक वज्राघातच्या आज लातूरमध्ये मनोज जरांगे यांचं आगमन झालेलं आहे. त्यानिमित्तानं मराठा समाजाकडून प्रत्येक ठिकाणी त्यांचं जल्लोषात स्वागत चालू आहे. त्याचप्रमाणे आज लातूर शहरात मराठा समाजाचा या आंदोलनाच्या निमित्तानं समाज फार मोठ्या प्रमाणात उसळलेला आहे आणि त्यांच्या तात्काळ मागण्या मान्य व्हाव्यात हीच त्या समाजातल्या प्रत्येक माणसाची भावना आहे. आज या ठिकाणी Vajra Ghat चोवीसच्या माध्यमातून आम्ही मराठा समाजाशी चर्चा केली. त्यावेळेस मराठा समाजात शासनाविरुद्ध फार मोठ्या प्रमाणात रोष आणि आक्रोश निर्माण झालेला आहे. त्याचं कारणच असं आहे की मराठा समाजाला जे काही आर्थिक आणि शैक्षणिक आणि नोकरीचं जे आरक्षण पाहिजे त्या आरक्षणाच्या विरोधात शासन काम करत आहे. या आंदोलनाला पेटवण्याचं कारणच शासन आहे. कारण का की मराठा समाजाचे अनेक मोर्चे शांततेत निघाले, मात्र त्यावर शासनानं कुठल्याही प्रकारचा विचार आजपर्यंत केलेला नाही. देवेंद्र फडणवीस यांनी ए सी बी सी जातीचे प्रमाणपत्र ज्यावेळेस चालू केले होते त्यावेळेस राजकारण करून या मराठा समाजाच्या आ शैक्षणिक आणि नोकरी या आरक्षणाला शा हाय सुप्रीम कोर्टातून रद्द करण्यात आले. त्याचा आक्रोश एवढा निर्माण झाला की भयानक झाला. आणि त्यातल्या त्यात मनोज जरांगे पाटील यांचं जालना जिल्ह्यातलं जे आंदोलन होतं त्याच्यावर लाठीचार्ज केला. त्यामुळं परत मराठा समाज संपूर्ण महाराष्ट्रात आणि सगळ्यात जास्त याचं प्रमाण आंदोलनाची तीव्रता ही मराठवाड्यात आहे. आणि मराठवाड्यात आज या आंदोलनाचा रोष आणि प्रमाणात आहे. त्याचं कारण असं आहे की महाराष्ट्र शासनानं कुणबी प्रमाणपत्र ज्यांची नोंदी आहेत त्यांना मराठवाड्यात दिलेले आहेत. मग आज आर्थिक आर्थिक निकषावरलं ई डब्ल्यू एस पण बंद झालेलं आहे आणि ए सी बी सी जी शासनानं दिलेलं आहे त्याचे सर्टिफिकेट सर्वात जास्त मराठवाड्यात आणि मराठवाड्यातील मराठा समाजाने काढलेले आहेत आणि त्या अनुषंगानं ॲडमिशनसाठी अर्ज केला. पण गेल्या अठ्ठावीस तारखेला, गेल्या महिन्यातील अठ्ठावीस तारखेला शासनाने ते प्रमाणपत्र रद्द केले आणि नवीन एस सी बी सीचे प्रमाणपत्र काढण्यास सांगितले. त्यामुळे आज ऐन टायमाला मराठा समाजाची सगळ्यात मोठ्या प्रमाणात अडचण झालेली आहे. त्यामुळे या आंदोलनाचा आक्रोश शासनाच्या विरुद्ध सगळ्यात जास्त आहे असंच या आंदोलनातून दिसत आहे.